It's not a game, it's a rage thing.
कुठे जाणार ते माहीत नाही, कारण का ते दलालासारखं मला उचललेलं आहे. कुठे जायचं काय जायचं काय सांगत नाही. हे ओयो आहे का चायनीज कॉर्नर? अरे हे काय मिनी सिद्धांसोबत चाललं. तर आता रूम मध्ये आल्यावर आनंदाच्या ऐवजी नैराश्य आले, काय कळत नाही. पण ठीक आहे, आता हा, कुठेतरी मार खायला लावणार आहे मला नक्की. चला तर हात वर केला तर फॅनला डायरेक्ट हात, डायरेक्ट चार बोटं गायब. एवढं जवळ फॅन आहे हा बघा. बोल ना काहीतरी. इथे माहिताला आलाय, माहिताला आलाय का डेकोरेशनला आलाय? हा हा शॉप.
डेकोरेशनला.
हा ब्रिज मला नाही वाटत बंद होईल, बंद होईल, बंद होईल बोलतो, परत चालू होतो, परत बंद होतो, परत चालू होतो. आयुष्य गडबड आहे. हा ब्रिज झाल्यानंतर चिंचपोकळीचा बंद होणार आहे. हे दळबद्री सोबत चाललं आता. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे बलून घ्यायला. तर काहीसं असं थंबनेल बघून तुम्हाला वाटलं असेल काहीतरी एक सरप्राईज आहे, पण आता जे आता बलून्स वगैरे घ्यायचे ते ओमेला घ्यायचे. मी तिथे फक्त बोलतात ना ते म्हातारी कामगार कसे असतात की झोपेतनं उठला आणि घेऊन आलो, तशा टाईपमधलं आहे थोडाफार. जरा रे मला कंटाळा, शांतता वाटते. चौधरीकडे एक आल्यावर की शांतता वाटते. आता हा दळबद्री काय घेताय काय माहीत नाही, काहीतरी बनवायचं तर हाय प्रेमा विमाचं. वा वा, अरे खजव्या प्रेमाचा कलर गुलाबी नाही, लाल लाल कलर घे, लाल नाही तो. चौधरीकडे एक एक व्हरायटीज खूप आहे असे असे फॉईल बिल बलूनचे. तर आता इकडनं थोडंसं सामान घेतो जे थोडंफार असं म्हणजे बोलतात ना सरप्राईज बर्थडे पार्टी वगैरेसाठी जरा चांगलं असेल, सगळं काय असेल. आणि इकडनं आम्ही आता कुठे जाणार ते माहीत नाही, कारण का ते दलालासारखं मला उचललेलं आहे. कुठे जायचं काय जायचं काय सांगत तर नाही, फक्त गाडीवर बसायचं आहे आणि तोंड घेऊन गप्प चालायचं अशा टाईपमध्ये आहे. तर लास्ट टाईम मी ओयोमध्ये माझ्यामते सिद्धांतसोबत गेलेलो आणि सिद्धांत होता माझ्यासोबत. जर तुम्ही ब्लॉग बघितला नसेल तर ब्लॉग जाऊन बघा, खूप जुना ब्लॉग आहे, एकदम जुना. त्यानंतर या दळबद्री इथे बघ रे, मिनी सिद्धांतसोबत चाललोय. तर आता आपण निघूया इकडनं डायरेक्ट कुठे जायचं रे?
माहीम.
स्पेशल फॉर अपनी माहिम वाली पब्लिक, तो माहिम की पब्लिक जरूर देखे और
हा, कुठेतरी मार खायला लावणार आहे मला नक्की. चला तर मित्रांनो आता जस्ट पोचलेलो आहे ओयोवर. पण हे ओयो कमी आणि डोंबिवलीतलं 11 बाय 12चं रूम जास्त वाटतंय. तर कारण काय बघा, आता मी आता इथे बसलोय, दोन पावलं पुढे आलो, संपलं. फक्त दोन पावलांचं आहे.
मेले बाबू ने खाना खाया।
ते दळबद्री सुद्धा बसला आपला, 2 मिनिटं येऊन बसला हवं. तर आता जे काय करायचं ते आम्हाला इथे करायचं, असं प्रॉपर डेकोर बिकोर. आता काय शॉपिंग केलेली खोलली, आता इथे आम्हाला थोडंसं सरप्राईज बर्थडे पार्टीचं डेकोरेशन करायचं आहे, जे काय करायचं तर प्रॉब्लेम असा आहे की मला याने आणले झालेले, म्हणजे मी लास्ट येऊला पण विदाउट अंघोळ गेलेलो, या वेळेला पण विदाउट अंघोळ आलो आहे, फक्त फ्रेश होऊन आलो आहे, कारण का हा डायरेक्ट बिल्डिंग खाली आलेला, चल माझ्यासोबत असं आलो आहे. तर इथे सरप्राईज डेकोरेशन करायला आम्हाला घेऊन आलं आहे, बट मला थोडासा डाऊट आहे, नक्की दुसऱ्याचं सरप्राईज आहे का ह्याचंच काहीतरी आहे. फुकटमध्ये माझ्याकडनं करून घेतोय. त्यानंतर मला कळलं हा ह्यांनी मला घरी सोडलं आणि आला परत. भाई ह्याचा नेम नाही बाबा, दिसतो असं नाही, चिकना आहे तसा बघायला गेलं तर. हा नेम नाही. आणि हे या गोष्टी मग आमची पूर्ण टीम रिलेट करत असेल बाबा, ओम्यावर विश्वास नाही करत अशा बाबतीमध्ये बाबा, ओम्या डेंजर आहे.
काय नाही बाबा, कशात काय नाही, विनीत नाही आपण.
आहे विनीतचं नाव विचारायचा बदनाम रे यार, काही झाला तरी विनीत आल्याशिवाय राहतच नाही. पण जाऊ दे आता, काय तो चुकीचं तर नाही बोलत आहे विनीत आहे, पण जाऊ दे कट.
पोलीसवाले.
तर आता जस्ट सामान विमान काढल्यानंतर मी डेकोरला जात होतो, तेवढ्यात मला मित्रांनो हे बघा काय दिसलं. अरे ओयो आहे का चायनीज कॉर्नर, अरे हे काय डायरेक्ट बेडवर आलात, काय करायचं ते खायला मागवा. अरे काय हा प्लेट राईस 300 रुपये, 300 रुपयात आपण जेवू ना रे आपल्या इथे.
हा.
अरे एवढीशा खोली, बॉक्स मोठा असतो ह्याच्यापेक्षा, गाडी पण नाही मावणार एवढी छोटी खोली आहे आणि एवढं महाग गोष्टी. एसी पण बंद आहे, फॅन तर हात वर केला तर फॅनला डायरेक्ट हात, डायरेक्ट 4 बोटं गायब, एवढं जवळ फॅन आहे हा बघा. हात वर केला का डायरेक्ट शाहिस्ता खान होणार, डायरेक्ट सगळे बोटं गायब होते. एवढं सगळं छोटं छोटं आहे आणि यांनी काय कुठल्या बिल्डिंग दरवाजामध्ये मी घुसणार पण नाही बघा त्या बाथरूमच्या, एवढा छोटा आहे तो. ओम्या कसा बसा जायला बघा, त्या दरवाजात पण घुसणार नाही, एवढा छोटा आहे. काय डेकोर करणार इथे? डेकोर केलं तर लोक कशी येणार? नाही तसा ओम्या येऊ शकतो, ओम्या मला थोडं डाऊट आहे, थोडी खबर आहे, पण जाऊ दे आता, काय बोलता येणार नाही, त्याच्या घरल्या ब्लॉग बघतात त्यामुळे काय बोलता येणार नाही. आणि बाकी आता काय डेकोरेशन थोडंसं करायला घेतो आम्ही. तर आता आमचं एक 80% डेकोरेशन बोलायला गेलं तर पूर्ण झालेलं आहे. तुम्ही वरती बघू शकता झिरमिया लागलेल्या आहेत. इथे जरा ओम्याने रेस्ट घेतले कारण का तो खूप दमलेला आहे, खूप सारा परिश्रम करून इथे हॅपी बर्थडे सुद्धा लागलेला आहे. आणि आता मी इथे लावत आहे या भिंतीवर काहीतरी कलाकारीची, मी तुम्हाला नंतर झाल्यावर दाखवेन. उगी ते आधी सांगितल्यावर कसं होतं माहिती आहे, मध्ये लागणार नाही किंवा भिंतीला वरून चिपकणार नाही, नजर लागते, बाकी काही नाही. तर आता इकडे वरती अशा बलून्स लावायची इच्छा नाही, बलून्स लावायची इच्छा नाही, कारण का म्हणून डोक्याला लागते ना, बाकी काय नाही. बसला उभा राहिलो का डायरेक्ट वरच्या मजल्यावर जातोय मी, त्यामुळे प्रॉब्लेम होते, बाकी काय नाही. त्यामुळे पूर्ण अशी रूम अशी आहे की मी झोपलो ना की फक्त 1 फूट जागा खाली आहे, एवढीच रूम आहे. तर बसलो का 2 फूट जागा कमी, अशी एवढंच रूम आहे, बाकी काय नाही.
आमचं गोडाऊन मोठं आहे, ह्याच्यात गोडाऊन मोठं आहे.
हो, ह्याच्यात आमचं गोडाऊन मोठं आहे, बाकी काय. <laughs> ह्याची तर 400 आहेत. काय बोलणार तू, जाऊ दे, ठीक आहे आता काय. ह्या रूम मध्ये आल्यावर आनंदाच्या ऐवजी नैराश्य आले, काय कळत नाही. पण ठीक आहे, आता डेकोरेशन करून आम्हाला लवकरात लवकर निघायचं आहे, कारण का दुसरं सुद्धा काम आहे, त्यामुळे ते पहिलं करतो आणि मग दाखवतो काय झालं सगळं ते. तर मित्रांनो, आता हॅपी बर्थडे झाल्यानंतर साठ करायचं एकदा एक क्यूटसा आणि मस्त असा छान असा इथे I love you लिहिलेलं आहे प्रपोजल टाईपमध्ये. आणि त्यानंतर अशा मिररला तुम्ही बघू शकता इथे काय दळपत्री असे मिररला असे हार्ट्स लावलेले आहेत पद्धतशीर, असे वर सुद्धा असे हार्ट्स लावलेले आहेत. आता वरती असे बलून्स लावले आहेत. बलून्स लावायचा आम्ही विचार करतो की छोटे लावायचे, कारण का डायरेक्ट डोक्याला लागणार आहे बेड नंतर इथे असं, त्यामुळे आम्ही जरा छोटे लावायचं करतो. आणि इथे 23 बर्थडे असल्यामुळे 23 खाली लावले. आम्हाला लाल कलर भेटला नाही म्हणून गोल्डन कलरचे घेऊन आलेला आहे. ही थोडीशी भपा वगैरे झालेली आहे, पण ही जी वॉल आहे ती काय दिसते बघा, क्लास एकदम. आणि त्यानंतर आता थोडंसं इथे बेडवर सुद्धा गुलाबाच्या पाकळ्यांचा आम्ही करू नाही शकत, कारण का हॉटेलवाल्यांनी मंजुरी नाही दिली, त्यामुळे गुलाबाच्या पाकळ्या आम्ही आणल्या तशा घेऊन जाणार आहे. फक्त हे असं लव वगैरे लावून बलून्स वगैरे करून आम्ही आता थोड्याच वेळात इकडनं कल्टी घेऊ, काय रे, कारण का ह्या एवढूशा रूममध्ये कंटाळा आला आम्हाला. आता आम्ही बोललेलो मोठी रूम असेल 2 मिनिटं झोपूया आणि त्यानंतर करूया, कसला झोप आणि कसला काय, आता डेकोरेशन करून कधी घरी जातं असं झालं. तर मित्रांनो, असं एकदम बेडवर आमचं इथे ते क्वीनच्या गळ्यात पट्टा घालतात ते, त्यानंतर क्राऊन आणि असं पद्धतशीर असं बेड सजवलेलं आहे. त्यानंतर समोर असं हॅपी बर्थडे, त्यानंतर साईडला असं प्रपोजल, आणि त्यानंतर इथे ओम्या असं लातेने आणि बितेने फुगे अरेंज करतोय. पण भिकाऱ्या इथे जे फुगे ठेवते तिकडनं दरवाजा उघडला, फुगे सगळे बाहेर जाणार, सगळे सरप्राईज रिव्हील होणार.
असे लावूया का? असे लावूया,
इकडे लाव ना,
असे लावूया का इथे? असे लावूया, लाईन करूया.
चिटकवूया, म्हणजे पाय टाकला का ठोक फुटला, पाय टाकला ठोक फुटला.
नाही नाही नाही, लास्ट टाइम मी केलं होतं, बरं दाखवतो.
नको लाईनी बिनी राहू दे, असे मोकळे असे जरा चांगलं वाटते. हा ओयोवाला आहे का कोण ज्या आयला कसं काही काही करतोय ते असं एकदम मस्त. हे बघ कसं इथे लव लिहिलेलं आहे, इथे हार्ट वगैरे लावलेलं आहे, इथे क्राऊन ठेवलेलं आहे केक कटिंगसाठी, आणि इथे बेल्ट सुद्धा ठेवलं आहे. आणि ह्याला ह्याच्यावरती सरळ टाईपने फुगे चिटकवायचे. तो ओयोवाला आहे ना, खालण्याहून कानपडीत मारेल, इथलं कुठला कॅमेरा विमेरा चालू असेल तर समजलंच काय, कॅमेरा असतो ना ओयोमध्ये, जरा सावधानी, सावधान इंडिया. आणि जर असं काही डेकोर करायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, आणि ओयो रूम बुक करायचं असेल तर ह्याला कॉन्टॅक्ट करा. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. सगळ्या प्रकारचे ओयो 10 बाय 10पासून ते 3 BHK 4 BHK सगळे ओम्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला सर्व भेटून जातील ॲज पर तुमचा बजेट, हो ना, बजेटनुसार भेटून जातील, सगळ्या गोष्टी होऊन जातील.
बजेट.
आणि असं सुंदर असं डेकोरेशन तर डेकोरेशनच्या बाबतीत काय काय सांगायचं ते बघ, असे मस्तपैकी हँगिंग लावलेले आहेत, कारण का हाईट छोटी असल्यामुळे असं एवढंच, नाही तर आपण बलून्स वगैरे जास्त वर लावतो. आणि हे तर तुम्हाला मी मगाशी दाखवलंच. आणि आता फक्त ह्या रूममधनं कंटाळा येऊन निघायचं आहे, बाकी काही नाही. तर भेटूया, चला पुढचं दाखवतो जे काय. Finishing is must important. मित्रांनो, आता आमचं सगळं डेकोरेशन झालं, सगळं काही झालं आणि आता फक्त आम्ही निघालो. आता ब्लॉगचा एंड इथेच करतो, कारण का मला थोडीशी दुसरी कामं आहेत, त्यामुळे तो दुसरा ब्लॉग मी तिकडनं चालू करेन. तर कन्सिस्टन्सी बोलतो मी, कन्सिस्टन्सी जीभ नुसती तोतली झाल्यावर ह्याच्यासोबत राहून, हा एक तोतला मी एक तोतला, जीभ नुसती तोतली झाली. तर थोडंसं कन्सिस्टंट होणार आहे मी आता, थोडंसं म्हणजे ब्लॉग बिग डेली असं येणार आहे. तर ब्लॉग आवडला असेल नाही आवडला असेल तरी पण लाईक करा, कारण का ते काय ते असं अल्गोरिदम थोडंसं हल्लं आहे माझं, थोडंसं ब्लॉग यूट्यूबचं ते थोडं रीच भेटत नाही, तर लाईक करा, मग थोडंसं वाढेल असं काहीतरी आहे ना. बोल ना काहीतरी, इथे माहिताला आलाय, माहिताला आलाय का डेकोरेशनला आलाय?
वाढेल ना
हा हां, मग थोडंसं काहीतरी असं बोललं ना मध्ये, तेवढंच मस्त असं मध्ये मध्ये काहीतरी फालतू गोष्टी बोलतो तर चांगलं वाटतं.
डेकोरेशनला.
तर
आता तुझं कधी करायचं आपण ओयोमध्ये डेकोरेशन?
आता तुझं झालं, नंतर माझ्या बघ आपलं
हा लवकरच.
ठीक आहे, चला मी बोललो ना, हा तुझा बोलला म्हणजे हे ह्याचं आहे, हा आता मला घरी सोडेल ना, जाऊ दे.
माझं माहित
बघताय ना आई, तुमचा ओम्या कसा शेफारलाय.
नाही नाही नाही, हे बघ आई डेकोरेशन करतोय बस.
<laughs>
तर मी जाणार घरी, जेवणार.
काय नाही, तुमचा ओम्या शेफारलाय, जरा सावळा पट्टा बिट्टा मांडा, गळ्यात कुत्र्याला असं सोडू नका. ते भेटूया आता पुढच्या ब्लॉग मध्ये. टाटा बोल.
Tata bye bye.
कोणला बोललास?
पब्लिकला, आपली फॅमिली.
कुठली पब्लिक? सत्य. चला भेटूया पुढच्या डेकोरेशनला.